Naman Natavara विस्मयकारा, Naman Natavara विस्मयकारा, आत्मविरोधी कुतूहलधरा, आत्मविरोधी कुतूहलधरा, Naman Natavara विस्मयकारा, Naman Natavara विस्मयकारा.
नमस्कार, सत्यार्थ महाराष्ट्रामध्ये मी रुपेश पाटील पुन्हा एकदा आपल्यासमोर घेऊन येतोय उंच माझा झोका. अर्थातच कोकणातील आणि तमाम महाराष्ट्रातील रणरागिणी ज्या विविध क्षेत्रामध्ये प्रावीण्य मिळवून आपला नावलौकिक वाढवत आहेत. सावंतवाडी या सुंदर शहराला एक वेगळं वलय आहे. या शहरातून अनेक दिग्गज साहित्यिक, कवी, याच सावंतवाडीत अनेक अभिनेत्री सुद्धा जन्मास आल्या आणि आपल्या अभिनयाने त्यांनी मराठी चित्रपटसृष्टी असेल, मराठी मालिकासृष्टी असेल किंवा वेब सिरीज असतील किंवा मराठी नाट्यक्षेत्र असेल, याला एक वेगळ्या उंचीवर नेलं. कल्पना बांदेकर हे असंच एक नाव. अतिशय कठीण परिस्थितीत कल्पनाताईंनी आपलं बालपण घालवलंय आणि त्यानंतर त्यांनी जी कमाई केली ती तुमच्यासमोर आपण पाहू शकतो की काय त्यांची कमाई आहे. त्यांचा रविवारी पहिला काव्यसंग्रह जपलाला कनवटीचा हा प्रकाशित होतोय. अनेक दिग्गज मान्यवर यावेळी उपस्थित राहणार आहेत. पण प्रथमतः आपण जाणून घेऊया कल्पनाताईंना. कल्पनाताई बांदेकर यांच्याशी आपण थेट बोलूया. कल्पनाताई, सत्यार्थमध्ये तुमचं स्वागत.
नमस्कार. नमस्कार.
खरं तर अनेक दिवस वाट बघत होतो आम्ही की कल्पनाताईंचा वेळ कधी मिळणार. आपणही विविध क्षेत्रात काम करत आहात. आमच्या दर्शकांना जरा सांगा की तुमचं बालपण कसं गेलं?
बालपण माझं तसं कष्टात गेलं, कारण आमच्याकडे तशी आर्थिक परिस्थिती नव्हती. माझे वडील कुणाच्या तरी दुकानात काम करत होते आणि साहित्याचा आम्हाला कुठलाही पाठीमागे त्याच्या बॅकग्राऊंड नाही आमच्याकडे साहित्याकडे, कारण माझे आई वडीलच अशिक्षित, पूर्ण अशिक्षित. त्यामुळे ही माणसं कुठून तरी वेतियातून मळगावला आली, मळगावातून सावंतवाडीत आली आणि त्यांची जी मालवणी आहे, जी ओरिजिनल मालवणी त्या गावातली, खेड्यातली, ग्रामीण भागातली, तर ती त्यांच्या तोंडात नेहमीच असायची. म्हणजे ते शुद्ध कधीच बोलले नाही शेवटपर्यंत. त्यामुळे त्याचं जपवणूक करण्याच्या दृष्टिकोनातून मी हा मालवणी संग्रह काढला. पण तत्पूर्वी माझे जे दोन काव्यसंग्रह, ललित लेख संग्रह आणि कथासंग्रह आला, तर मला तो प्रश्न आहे की हे कुठून आलं, कारण कोणी नाही माझ्या घरात शिकलेलं नाही आधी. मी मला वाटतं ग्रॅज्युएट झालेली पहिली आणि माझी भावंड काय असतील ती. पण मग अभिनय मात्र माझे मामा करत होते दशावतारात. आणि माझ्या आईने 50 वर्षापूर्वी नाटकात काम केलेलं होतं.
क्या बात है.
हा, आणि त्यावेळी आम्हाला पूर्णपणे वाळीत टाकलं गेलं.
नाटकात काम केलं.
केल्यामुळे, कारण मग 3 मुलींची लग्न कशी होणार आणि त्याप्रमाणे आम्ही ते भोगलं. आमच्या 3 बहिणींची लग्न होताना खूप आम्हाला फेस करावं लागलं. पण मग हे अभिनय तिच्याकडून आला, आईकडून आला किंवा माझ्या मामांकडनं. पांडुरंग शिरसाट हे माझे मामा आणि चांगले दशावतार. पण मग हे कुठून आलं ते मला काही कळलं नाही शेवटपर्यंत. दुसरी गोष्ट म्हणजे मी कुठलाही लेखक आजपर्यंत वाचला नाही.
केव्हा?
मी पुलं मला हातात सुद्धा घेतलेले आठवत नाहीत, मला वपू हातात घेतलेले आठवत नाही. मी फक्त BA ला एका लेखकाचा अभ्यास 100 मार्कासाठी करावा लागतो, तर ते पोटापुरती मार्क मिळावे म्हणून तो झोंबी कादंबरी वाचली, त्याच्यात आनंद यादव.
म्हणून आनंद यादव.
आणि मला त्याच्यात काय झालं की माझी आई वारंवार शिव्या घालायची आणि मला लाज वाटायची कॉलेजमध्ये वगैरे जायला की ही शिव्या घालते. मग आम्ही मागच्या दारानं जायचो कॉलेजमध्ये सगळी भावंड.
अच्छा. अच्छा.
पण मग मी जेव्हा झोंबी वाचली तेव्हा माझ्या लक्षात आलं की शिव्या बिव्या आई वडील बी काही नसतं, स्वतःचं कर्तृत्व महत्वाचं असतं. कारण त्यांनी सुद्धा कलिंगडाच्या साली रस्त्यावर पडलेल्या खाल्ल्या भुकेला आनंद यादवांनी सुद्धा. तर आपण कोण पामर आहोत त्यांच्यामध्ये, त्यांच्यामध्ये तुलनाच आपल्याला करता येणार नाही. आणि मग मी ते डोक्यातून काढून टाकलं की शिव्या बिव्या हे काय महत्वाचं नसतं. आणि मग मी पहिली एक कथा लिहिली हुंदका नावाची, ती मी सत्य घटनेवर लिहिली आणि मला वाटलं की आत्ता मी थांबणार इथे, मला काय पुढे येणार नाही, कारण माझ्याकडे तसा शब्दसंग्रह नाही किंवा मी काही वाचन केलं नाही.
पुढे
पण मी त्यानंतर 24 कथा लिहिल्या.
क्या बात.
एका कथेला, माझ्या पान्हा नावाच्या कथेला 3 राज्यातून पहिलं बक्षीस मिळालं. ललित.
आता थोडं थांबवतो. सर्वप्रथम तर तुमचं अभिनंदन. उद्याच्या रविवारी म्हणजे येणाऱ्या रविवारी तुमचं पहिला काव्यसंग्रह येतोय, तो अस्सल मालवणी आहे.
नक्की.
आणि तत्पूर्वी माझा असा प्रश्न आहे की नाट्यक्षेत्र असेल किंवा अनेकदा वर्तमानपत्रातून आम्ही वाचलेलं आहे आणि बातम्यांमधून आम्ही तुम्हाला बघितलं आहे, मराठी आणि मालवणी वेगवेगळे वेब सिरीज असतील किंवा वेगवेगळे नाटकं असतील, दिग्गज अभिनेत्यांसोबत तुम्ही आपला स्क्रीनिंग शेअर केलेला आहे.
थांब. नक्की.
हा प्रवास कसा होता?
नाटक पुन्हा मग हा विषय आलाच की आईने काम केल्यामुळे जे घरात वातावरण आहे ते मला फार त्रासदायक झालं, कारण जवळजवळ वयाच्या 30व्या वर्षापर्यंत मी नाटकात काम केलं नाही. पण सुदैवाने असं झालं की नाट्यविलास नावाची एक मी संस्था होती, तर त्यांना बॅकस्टेजला कोणतरी हवा होता आणि बॅकस्टेजमधून मी जे सुरुवात केली म्हणजे नेपथ्य, मी पहिली नेपथ्यकार आहे, महिला नेपथ्यकार.
अच्छा अच्छा.
आपल्या जिल्ह्यात महिला नेपथ्यकार नाही. मग ते कुठे स्टेज कसं लावायचं याच्यात पडता पडता एक दिवशी कलाकारच नाही एक पार्टनर्सला, आणि त्या अवधान तिथे काम करायला श्रीनिवास ऍक्सिडेंटली मला म्हणाले की तू कर.
ऍक्सिडेंटली झालं.
मी म्हटलं मी कधी केलं नाही. आणि मला पहिला प्रयोग पार्टनर्स आहे तो इतका छान झाला, मी, सुमेधा, ज्योती बुवा, एवढा छान झाला की मी बक्षीस घेतल्याशिवाय खाली आले नाही. हा माझा पहिला प्रवास पार्टनर्सचा. आणि त्यानंतर मग बाहुली केली. वयाच्या 40व्या वर्षी मी 12 वर्षाची मुलगी केली.
क्या बात.
हा, नंतर मी रसिक केली. एकाच नाटकामध्ये, एकाच एकांकिकेमध्ये कपडे न बदलता 5 भूमिका करणारी मी I am the first person एक.
एकमेव.
कोणी नाही केला आतापर्यंत. रेकॉर्ड मोडलाय मी.
क्या बात आहे.
त्यामुळे
पुन्हा एकदा रसिक प्रेक्षकांकडे मी जातोय, ज्यांच्याकडे आता 10वी आणि 12वीचा निकाल लागलेला आहे आणि कल्पना ते आपल्याला माहिती असेल, पालकांचा अट्टाहास नेहमी असतो, माझा मुलगा डॉक्टर व्हावा, इंजिनियर व्हावा. फार कमी पालक असे आहेत की त्यांना वाटतं माझा मुलगा नाट्य दिग्दर्शक किंवा नाट्य कलावंत व्हावा किंवा सिने दिग्दर्शक, सिने कलावंत व्हावा. एकूणच घरची परिस्थिती अतिशय बेताची असताना कल्पना बांदेकर नावाच्या एका छोट्याशा गावातून आलेल्या महिलेनं आज मराठी असेल किंवा मालवणी असेल, रंगभूमी त्या गाजवत आहेत. अनेक पुरस्कार आपण पाहू शकतो त्यांना मिळालेले आहेत. पण हा एकूणच प्रवास आपल्या आत्ताच्या पिढीला किती प्रेरणादायी आहे हे सांगणं गरजेचं आहे. मी पुन्हा जातोय कल्पना बांदेकर यांच्याकडे. कल्पनाताई, मला एक सांगा की कुठलाही गॉडफादर नव्हता तेव्हा स्ट्रगलिंग करत करत तुम्ही अनेक जाहिराती केल्या, नाटकं केली, वेब सिरीज केल्या. याच्यातल्या प्रमुख ज्या भूमिका आहेत, ज्या लक्षवेधी ठरल्या, त्या जरा सांगा.
मी वेश्या केली, वेश्या स्वगत स्वगतची. आणि मला सगळेजण सांगत होते की तुला वेश्या दाखवतो आम्ही. म्हणजे हे मला गॉड गिफ्ट असावं कदाचित. तर मला वेश्या बघायची नव्हती किंवा मला अश्लील काही वापर करायचा नव्हता की काहीतरी फक्त ओढणी बिडणी न घेता, पदर न घेता वगैरे, असं डायरेक्टरचं मत होतं. मी म्हटलं मी काहीच तसं करणार नाही, मी माझ्या मताने माझी वेश्या मी तयार करणार. आणि मी मोठ्या फुलांची साडी सिलेक्ट केली, डार्क हिरव्या रंगाचा फुगऱ्या हाताचा ब्लाऊज इमॅजिनेशनमध्ये. आजपर्यंत मी इमॅजिनेशनमध्येच माझं कॉस्ट्युम मीच करते.
अच्छा अच्छा. क्या बात.
म्हणजे मला दलित सांगितलं तर मी दलितच दिसणार, तुम्हाला वाटणार की ही दलित बाई आणली आहे दलित वस्तीतून, कारण त्याच्यावर माझा अभ्यास आहे. आणि मग ती मोठं पैंजण घालायचं, तिचे ते हातवारे वगैरे मी बघितले नव्हते. आणि मला आरवलीला एक माणूस विचारायला आला की मॅडम
कल्पनाची कल्पना तुम्ही साकारली.
हा करली. आणि तो मला म्हणाला की तुम्हाला एक विचारतो, तुम्हाला राग नाही ना येणार? म्हटलं काय? तुम्ही पक्क्या वेशा दिसता म्हणून.
क्या बात आहे.
कारण मी पटन हा म्हणजे केसाचं मी पेन्सिल लावून ठेवली होती, ते इथे रिंकल्स आले पाहिजेत ना, त्याचे असे बटा आल्या पाहिजेत.
हीच तर कलावंताची खरी.
रात्रभर मी 2 पेन्सिली लावून ठेवल्या होत्या केसांना.
अच्छा.
तर तो अभ्यास असला पाहिजे किंवा त्याच्यामध्ये तुम्ही बाय हार्ट शिरल्याशिवाय हे तुमच्या डोक्यात येणार नाही. तुम्ही वरवर अभिनय करण्यासारखी ही गोष्ट नाहीये, वरवर साहित्य लिहिण्यासारखी ही गोष्ट नाहीये. साहित्य तुम्हाला कळलं पाहिजे, साहित्यात तुम्ही विलीन व्हायला पाहिजे, तर तुम्हाला ते येणार. आता पालकांचं असं मत आहे की तू सिनेमात जा, तुला म्हणजे गॉडफादर असो, तर तसं नाही. तो अभ्यास पालकांना पण करावा लागेल. त्यांची वय वाया घालवायची नाहीये. तुला येतं का खरंच, खरंच तू काही करू शकतोस का, त्याचा तुम्हाला इमिजिएटली कळतं तुमच्या मुलातून. त्यामुळे तो कल कळतो.
कल कल करतो.
आम्हाला कल कळायला आमच्या आई वडिलांनी आम्हाला सांगितलंच नाही करा हे म्हणून, काहीही सांगितलं पाचही भावंडांना. आणि हे पूर्ण कुटुंब जे आहे ना ते शापित आहे.
सगळी भावंड शापित आहे, वेल नोन अगदी. म्हणजे माझा भाऊ NIS केलेला, जो इंडियातून फक्त 15 विद्यार्थी सिलेक्ट करतात, तर तो आज माझ्या बरोबर आहे. धाकटा भाऊ माझा खूप मोठा सॅनिटरी इन्स्पेक्टर आहे. पण आम्हाला यश मिळालं नाही. आजही मी तुम्हाला सांगते, मला दुर्लक्षित झालेली मी बाई आहे. तांदळातला खडा काढून बाजूला करावा सगळ्याच कलेमध्ये सुद्धा. याच्यापूर्वी मी तुमच्याशी कधीतरी बोललेली आहे, साहित्यामध्ये सुद्धा, की मी आज एक प्रतिष्ठित लेखिका म्हणून मला गणलं जात नाही. मला कुठल्याही
तसं व्यासपीठ होती.
संमेलनामध्ये मला अध्यक्ष म्हणून बोलवलं जात नाही. म्हणजे एवढं विपुल मी लेखन करून सुद्धा.
खरं तर ती शोकांतिका आहे.
हा, मी सर की नाही फक्त एक वर्साटाईल्स लिहिते. मी चारोळ्या लिहिते, मी ललित लिहिते, मी कथा लिहिते, मी मालवणी कविता लिहिते, मी मराठी कविता लिहिते, मी अभिवाचन करते. सो त्याच्यातले सगळे कंगोरे मी चाचपले आणि वेल वेल गुड चाचपले, नुसतं नाही अगदी म्हणजे चोखंदळ हिंदीत चारोळ्या लिहिल्या, त्या आत्ता अलीकडे कोणाला पाठवल्या, अरे हे काय काय भरून ठेवलंयस. तर हे सगळं करून सुद्धा मी दुर्लक्षित झालो, त्याचं मला दुःख आहे. आणि अगदी उतरत्या वयात हे मिळतंय. म्हणजे आयुष्यातली सोनेरी पानं माझी अगदी काळी कुळकुळीत करपली.
अच्छा अच्छा, असं भावना विवश झालेलं आहे. खरं तर ही सामाजिक जी रचना आहे त्या रचनेमध्ये असे अनेक दिग्गज कलावंत हे शापित म्हणून यापूर्वी सुद्धा गणले गेलेले आहेत आणि कल्पना बांदेकर हे नाव त्यांच्या पंक्तीत जाऊन बसलेलं आहे.
<laughs>
आपण कल्पना बांदेकरांच्या डोळ्यातले ते अश्रू बघितलेच असतील की ते आपसूक येतात आणि खरं तर अभिनेत्याचं कौशल्य तेच आहे की जगाला हसवणं आणि अंतर्मनात रडवणं. कारण मेरा नाम जोकरमध्ये राज कपूर साहेबांनी आपल्याला सगळ्यांना शिकवण दिली की आम्ही जरी या रंगभूमीवर नसलो पण कुठेतरी आमच्या भूमिका लक्षात राहतील. आणि अशा अनेक भूमिका त्यांनी मगाशी उल्लेख केला असेल, ती बाहुली असेल किंवा वेश्याचा रोल असेल, त्याच्यात शिरणं हा सर्वात महत्त्वाचा भाग आहे. मी पुन्हा कल्पना बांदेकर ज्या अभिनेत्री आहेत, ज्येष्ठ लेखिका आहेत आणि आता जन्म त्यांचा कवयित्री म्हणून पण होणार आहे 2 दिवसानंतर. खरं तर त्या कधीच्याच कवयित्री आहेत, पण पहिला त्यांचा अधिकृत प्रकाशित काव्यसंग्रह प्रकाशित होतोय आणि ह्या काव्यसंग्रहाला कोल्हापूर विद्यापीठ, जे छत्रपती शिवाजी विद्यापीठ आपण जे म्हणतो, एक दिग्गज विद्यापीठ आहे महाराष्ट्रातील नामांकित, त्यातले मराठी विभाग प्रमुख साहेब येत आहेत. त्यानंतर साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त आणि प्रख्यात लेखक जे आपल्या सडेतोड वाणीने नेहमीच महाराष्ट्रात परिचित आहेत, ते आमचे सावंतवाडीचे भूषण प्राध्यापक प्रवीण बांदेकर सर सुद्धा या ज्या काव्य प्रकाशन सोहळा आहे तो श्रीराम वाचन मंदिरामध्ये आहे. आपणही नक्की या, मी पण असणार. तर मी जातोय पुन्हा एक दोन प्रश्न ताईंकडे. मला सांगा कल्पना ताई, की ह्या सगळ्या जीवन प्रवासामध्ये अनेकदा असं होतं की कधी कधी हुशार माणसं डावलली जातात, त्याचे अनेक बळी ठरलेले आहेत समाजामध्ये, तर याबद्दल काय सांगाल?
नाही, मुळात माझ्याच लक्षात हे आलेलं आहे की आत्ता अलीकडे अतुल पेठेंचं एक वाक्य मला आवडलं की जेव्हा तुम्हाला दुर्लक्ष केलं जातं, तांदळातला खडा कसा बाजूला केलं जातं, तुम्हाला निग्लेक्ट केलं जातं, तेव्हा तुम्ही वाईट नाही वाटून घ्यायचं. तुम्ही समजायचं की आपल्यात काहीतरी आहे, आपण हटके आहोत म्हणून हे करताय आणि ह्यांना काहीच येत नाही तर मग ते काय करणार? मग ते आपली सगळी जी काही अस्त्र असतील ती वापरून कुणाला तरी ढकलून, म्हणजे एखाद्या फटीतून आपलं शरीर जाणार नाही तरी पण ते बळजबरीने ढकलून ते जाणार तुमच्या पुढे. पण तुम्ही वाईट वाटून घ्यायचं नाही, कारण काही असे रत्नपारखी असतील की जे तुम्हाला नक्की जगतील आणि ते म्हणतील, कधीतरी मला म्हणतात या बाईचा गेम झालाय, हे गेम झालाय कुणीतरी म्हणणं, किंवा कुणीतरी माझ्या कवितेसाठी ऐकायला कविता माझी नाही नाही तिथे मला नाही घेतलं गेलं वाचनाला, पण लोक थांबलेत फक्त माझ्या कवितेसाठी, तर हे सर मला पुरस्कारच आहेत.
ते नक्कीच तुम्हाला दाद देतील.
हे मला
नक्कीच. आणि हे दिसतंय, हे वैभव दिसतंय, हे तर पुरस्कार मिळाले, पण कोणीतरी तुमच्या कल्पना बांदेकर त्यांची रचना सादर करतील, ही सर्वात मोठी समाजाकडून किंवा तुमच्या रसिक श्रोत्यांकडून मिळालेली दाद आहे.
नक्की.
तुमचा जो काव्यसंग्रह येतोय, आपण त्या काव्यसंग्रह जरा प्रेक्षकांना दाखवूया आणि त्याच्यातली तुमची निवडक एक रचना आपण त्यांना ऐकूया.
जपलाला कनवटीचा माझ्या या मालवणी प्रकाशन माझं हे रविवारी 18 तारीखला संध्याकाळी 5 वाजता श्रीराम वाचन मंदिरमध्ये आहे. सर्वांनी माझ्या प्रेमापोटी आणि मला पाठिंबा म्हणून सर्वांनी अगत्याने या कार्यक्रमाला यावं. माझा पहिलाच संग्रह आहे आणि तो मालवणीतून आहे आणि मला या संग्रहासाठी प्रचंड पाठिंबा मिळाला. तो माननीय मोरे सर जे आहेत ते फार मोठ्या पदावर आहेत. माझ्यासारख्या अगदीच सर्वसाधारण साहित्यिकासाठी एवढ्या लांबून येणं हे खरं तर माझ्यासाठी भाग्याचं आहे. आणि प्रवीण बांदेकर फार मोठा लेखक, फक्त आम्ही दोघे आडनाव बंधू आहोत, भगिनी आहोत, पण त्यांनी मला एका शब्दावर संपूर्ण मला माझा आधार दिला, मला पाठिंबा दिला. महेश केळुसकर यांनी मला ब्लर दिलाय, पाठराखण दिली आहे. तसंच काजरेकर सर, शिवाय आमच्या शरयू असोलकर, मधुकर मातोंडकर आणि अजय कांडरने सुद्धा या संग्रहासाठी खूप कष्ट घेतले. या संग्रहात
मुखपृष्ठ फार सुंदर झालं आहे, मुखपृष्ठाबद्दल सांगा.
मुखपृष्ठ चंद्रपूरचे रंगारी म्हणून आहेत, त्यांनी मुखपृष्ठ हे केलं.
पूर्ण दाखवा
पण हे मुखपृष्ठ माझ्या डोक्यात होतं की अशी एखादी घर पडलेलं, कारण जपलाला कनवटीचा हे पडलेल्या घरावर आहे आणि माझ्या आईचं घरावर फार प्रेम होतं. आता काही आपण जुन्या घरामध्ये राहू शकत नाही आणि माझी एकटीची इच्छा त्याला उपयोगाची नाही, त्यामुळे आमचं घर पाडलं गेलं. आणि मातीची ढेकळं जेव्हा माझ्या पायाकडे आली तेव्हा मला सुचलेली ही जपलाला कनवटीचा. त्यामुळे मी सर्वांचे या ठिकाणी या निमित्ताने आभार मानते की मी खरोखरच जरी सगळ्या बाजूने मला नाव मिळालं असलं तरी मी स्वतःला फार मोठी लेखिका, फार मोठी अभिनेत्री समजत नाही. अजूनही मी रांगते, अजूनही मला खूप काही करायचं आहे आणि तुमच्या सगळ्यांच्या सोबतीने मी करणार आहे. त्यामुळे
एक छान रचना घ्या.
मला सगळ्यात आवडलेली आणि सगळ्यांना आवडलेली कविता म्हणजे चूल नावाची माझी एक कविता आहे जी सर्वांनाच आवडते. ती म्हणते, <laughs> चुलीर चायचा आदण ठेवलंय, चूल माझी वली वली, रातभर हुना दुखा गाळी.
चला मालवणी होऊन जाऊ देत. क्या बात.
चूल माझी पेट्टा पेटाना, धग तिका लागता लागना, बाय झाला तरी काय तुझा, आणि अशी रुसान बसलस तर खावचा तरी काय. बाबा पुता केलंय तेव्हा चूल माझी बोलती झाली. सावतीनीन गॅस आणलीन कल, कुदळीन फोडल्यानी माका, जडे तडे मातयेची ढेकळा टाकल्यानी मागील दारी परड्यात. काळजात माझ्या धस्स झाला, काळजात माझ्या धस्स झाला, रातभर डोळ्यात डोळो नाही लागलो. बाय गॅस हाडलंय तरी गॅसीर असतली केव्हा तरी घायच्या यार चाय पाणी, पण अख्ख्या घराचा जवान तुझ्या रसगे माहुले शिस्ताला. दळीदार बांधला तेव्हा तुझ्या जीवार कांजी पोळ खाऊन दिस ढकलले. भुकेन आगीचो डोंब उसळलो तेव्हा तुझ्या रसगे भात सांबारा खाऊन भूक निवडली. तानेन जीव तगमगलो तुझ्या तेव्हा तुझ्याच बायलार फुटी च्या शिजयली आणि तान भगयली आणि भुरग्या बाळाची दिश्ट माहुले तुझ्यारच गे निवयली. सकाळी उठान रेवो काढून तुकाच गे पावले नटवतलय, सकाळी उठान रेवो काढून तुकाच गे मावले नटवतलय, काजळ कुकू लावून मावले तुकाच गे पहिली सजवतलय. सणासुदीची वाडी मावले तुकाच गे पहिली दाखवतलय आणि भुरग्या बाळाची दिश्ट मावले तुझ्याच गे इंगळ्यार निवयतलय. पुसते डोळे नि लाग कामाक, अपुरबायेची बाय ती माझी. दोन चुडते सावलय चुली, चूल माझी रमरमान पेटली आणि वायलावरच्या दुधाक भापकन फुगयलो, आणि वायलावरच्या दुधाक भापकन फुगयलो, आणि वायलावरच्या दुधाक भापकन फुगयलो.
ग्रामीण भागातील खर तर अतिशय सामान्य कुटुंबांची याच्यात त्यांनी त्या आपल्या रचनेत त्यांचं चित्रण केलेलं आहे. सर्व प्रेक्षकांना पुन्हा सांगेल की कल्पना बांदेकर यांचा जपलाला कनवटीचा या काव्यसंग्रहाचं प्रकाशन रविवार दिनांक 18 मे 2025 रोजी सावंतवाडीच्या ऐतिहासिक श्रीराम वाचन मंदिरात होणार आहे. आम्ही सगळे येणार आहोत, आपणही यावं ही विनंती. आणि कल्पना बांदेकर या अतिशय प्रतिभावंत पण त्यांच्या म्हणण्याप्रमाणे दुर्लक्षित राहिलेल्या पण पेटून उठलेल्या एका ज्वालामुखीसारख्या व्यक्तिमत्वास आपण आज उंच माझा झोका प्रेझेंट बाय श्रीराम बोरवेल्स आपण त्यांना या ठिकाणी अनुभवलेला आहे. कल्पना बांदेकर यांना आपण पुढील वाटचालीस शुभेच्छा देऊया आणि त्यांचे असे अनेक प्रकाशित होत काव्यसंग्रह अशी त्यांना आपण शुभेच्छा देऊया.
धन्यवाद सर. आणि मी तुमची दोघांची आभारी आहे. वेळात वेळ काढून तुम्ही माझ्या या घरी आलात आणि माझी मुलाखत घेतली. मला ते होतं असं अपेक्षित की काहीतरी असं धमाकेबाज व्हायला पाहिजे आणि तुम्ही आठवणीने माझ्यासारख्या एका सर्वसाधारण साहित्यिकाकडे माझ्या घरी तुमचे पाय लागले याच्यासाठी मी धन्यवाद.
तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा Satyarth Maharashtra News. मी रुपेश पाटील, व्हिडिओ जर्नलिस्ट साबाजी परबसह सावंतवाडी.